Hello, welcome back to my channel. Live book रीडिंगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज बुक रीडिंगचा डे आहे फिफ्टी. आज बुक आपण पहिला आवाज चेक करून घेतलेला आहे. तर आपण लाईव्ह बुक रीड करतो आहे the power of your subconscious mind. The power of your subconscious mind हे बुक आपल्याला हिंदी, मराठी, इंग्लिश या सगळ्या भाषामध्ये मिळतं. माझ्या घरी मराठी होतं म्हणून मी मराठी वाचतीये. आणि ह्या बुकमध्ये डॉक्टर जोसेफ मर्फी जे बुकचे लेखक आहेत ते आपल्याला सतत सांगतायत की आपल्यामध्ये सबकॉन्शियस माइंड नावाची एक पॉवरफुल अनलिमिटेड पॉवर असलेली एक शक्ती आहे, जी आपण यूज करून कुठलंही प्रॉब्लेम, कुठलंही शिखर गाठू शकतो. पण ती कशी यूज करायची आणि काय त्याचे नियम आहेत ते सगळे ह्या बुकमध्ये असं डे बाय डे आपण जसं वाचतोय तसं ह्याच्यात लिहिलेलं आहे. तर आपण आज आलेलो आहोत दोनशे एकवीस पेजवर आणि आज डे आहे फिफ्टी. तर पुढे वाचूया आपण कनवाळू कसे बनावे. आपण त्याच्या आधी फक्त थोडंसंच रिपीट. ओके, आपण या तर दोनशे एकवीस पेजवर आपण आलेलो आहोत. ओके, आता नेट बरोबर आहे. तर आपण जे वाचलं होतं ना की आपल्यावर जर कोण पण टीका करत असेल ती टीका आपल्याला हर्ट नाही करू शकत. तर कशी हर्ट नाही करू शकत? तर एका एका महिलेला जी व्याख्यान देत होती, जसं लेक्चर देत होती आणि तिचं काहीतरी चुकलं होतं, तिला एका तिच्याच सहकार्य सहकारी काय बोलतात कलिगनी, एकटा मी सेट करते थोडं, हा म्हणजे मी हे बरोबर आहे. ओके, तर तिच्या सहकारी जी कलिग होती ना तिने तिच्यावर टीका केली की तू खूप फास्ट बोललीस, तू एकच तू खूप फास्ट बोललीस किंवा तू हेच जे काय म्हणतात ना पॉईंट होते त्याचे ते सोडून दिलेस, इग्नोर केले, असं सगळं. तिला खूप वाईट वाटलं. मग ती लेखकाला भेटली. मग लेखकाने सांगितलं ती जी टीका आहे ना तू उलट घे, तू ते गायडन्स म्हणून घे. आणि तिने खरंच ते गायडन्स म्हणून घेतलं. तिने एक कोर्स केला. तर तेव्हा तिला पटलं की अच्छा, की आपली जी टीका करतायत ना ते आपल्या परवानगीशिवाय कोणच आपल्याला हर्ट नाही करू शकत. आपण कोणतरी आदळ आपट करत आहे, कोणतरी चिडचिड करत आहे, लगेच आपण हर्ट होतो. गरज नाही असं असं लेखक सांगतो. आता पुढचं जे, एक मिनिट, टॉपिक आता वा वाचलाय ना आपण, तो आहे कनवाळू कसं बना. कनवाळू म्हणजे दयाळू. हा. रमोनाला मिळालेली चिठ्ठी पूर्णतः खोटी असती तर, तिच्यावर केली गेलेली टीका अजिबात खरी नसती तर. अच्छा, त्याच लेडीचा त्याच लेडीचा पुढे हे केलंय, पुढे टॉपिक ठेवलाय. ती जी रमोना होती तिला जी चिठ्ठी मिळाली ती पूर्ण खोटी असती तर, तिच्यावर केली गेलेली टीका अजिबात खरी नाही असा विचार करण्यासाठी तिच्याजवळ पुरे पुरेसे कारण असते तर. अशा वेळी रमोनाला हे समजून घ्यावे लागले असते की तिच्या भाषणाच्या आशयात किंवा पद्धतीत असे काहीतरी होते जे तिला चिठ्ठी लिहिणाऱ्या सहशिक्षिकेच्या पूर्वग्रहांना, अंधश्रद्धांना किंवा कोऱ्या सांप्रदायिक विश्वासांना धक्का पोहोचवण्यासारखे होते. समस्या तिच्या बाब बाबतीत नव्हती तर चिठ्ठी लिहिणारीच्या बाबतीत होती. पण हे समजून घेण्यासाठी पहिले महत्त्वपूर्ण पाऊल कनवाळूपणाकडे, करुणेकडे उचलणे आवश्यक असते. त्यानंतरचे दुसरे तर्कशुद्ध पाऊल म्हणजे त्या व्यक्तीच्या शांतीसाठी, सुसंवादासाठी आणि समजदारीसाठी प्रार्थना करणे हे होय. जेव्हा तुम्हाला माहीत असते की तुम्ही तुमच्या विचारांचे, प्रतिक्रियांचे आणि भावनांचे धनी आहात, तेव्हा तुम्हाला कोणीही दुखवू शकत नाही. भावना या विचारांच्या पाठोपाठ त्यांच्या अनुषंगाने निर्माण होत असतात आणि तुम तुम्हाला असे सगळे विचार दूर सारण्याचा अधिकार असतो जे तुम्हाला विचलित किंवा अस्वस्थ करू शकतात. म्हणजे लेखक इकडे सांगतोय की भावना ज्या फिलिंग्स ज्या आहेत ना, ते विचार आपण जे विचार करतो ना त्याच्या पाठोपाठच येत असतात. आणि जसे विचार करणार तसे रागाचा विचार केला तर रागाची फिलिंग येते, दुःखाचा विचार केला दुःखाची फिलिंग येते. मग लेखक सांगतोय तुम्हाला असे सगळे विचार दूर सारण्याचा अधिकार असतो जे तुम्हाला विचलित किंवा अस्वस्थ करू शकतात. हे सगळे विचार आपण दूर सारू शकतो. विवाह वेदीवर एकाकी. आता दुसरं काय आहे? विवाह वेदीवर एकाकी. काही वर्षापूर्वी मी एका जवळच्या चर्चमध्ये विवाह लावून देण्यासाठी गेलो होतो, लेखक सांगतोय. लग्नाची वेळ टळून गेली पण नवरा मुलगा आलाच नाही. दोन तासानंतर होणाऱ्या नवरीने अश्रू गाळत मला सांगितलं, मी दैवी मार्गदर्शनासाठी प्रार्थना केली होती. कदाचित हेच माझ्या प्रार्थनेचे उत्तर असेल.
कारण ईश्वर कधीच चूक करत नाही. म्हणजे लेखक काय ना, एक लग्न लावला गेला होता चर्चमध्ये, तिकडे तो नवरा आलाच नाही. आणि दोन तासांनी ती नवरी रडत रडत लेखकाकडे आली आणि म्हटलं, तीच म्हटली की मी ना प्रार्थना केली होती कडे की माझं सगळं चांगलं व्हायला पाहिजे, तर हा नवरा आला नाही ना, हेच हेच उत्तर असेल प्रार्थनेचं की हा माझं सगळं चांगलं होणार. तर लेखक पुढे सांगतोय, इतके होऊनही तिने तिच्या प्रतिक्रियेत ईश्वरावर व सगळ्यात चांगल्या गोष्टींवर श्रद्धा व्यक्त केली. एखादी लेडी असती तर तिने त्याला दोष दिले असते की तो असाच आहे किंवा तसाच आहे वगैरे. तर आपण जे बुक वाचतोय ना, त्या बुकचंच नाव आहे the power of your subconscious mind आणि हे मराठीमध्ये बुक वाचतोय. तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा माझं चॅनल. असे आपण तीन बुक वाचलेले आहेत. माझ्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्हाला तिन्ही बुक मिळतील. एक हिंदीमध्ये आहे आणि दोन मराठीमध्ये बुक वाचलेले आहेत. तर आता आपण ह्या लेडीचं ऐकूया. तिला एवढं वाईट झा झालं तिच्याबरोबर, तरी पण तिने काय केलं, सगळ्या गोष्टी ती तिच्या प्रतिक्रियेत ईश्वरावर व सगळ्यात चांगल्या गोष्टींवर श्रद्धा व्यक्त केली. तिने तिच्या मनात कोणतीच कटुता नव्हती, कारण ती म्हणाली, जर या विवाहासाठी मी दीर्घकाळापासून आतुरले होते तरी मला वाटते की कदाचित हे लग्न आमच्यासाठी योग्य नसावे, कारण माझी प्रार्थना फक्त माझ्यासाठीच नव्हे तर आम्हा दोघांसाठी योग्य कृतीच्या मार्गदर्शनासाठी होती. तिच्या ठिकाणी एखादी दुसरी व्यक्ती असती तर उन्मळून पडली असती. अशा भयंकर अनुभवातून ही तरुण मुलगी बाहेर पडली. लेखक सांगतोय त्यालाच आश्चर्य वाटलं की एवढी भयंकर अनुभव होता ना, एखाद्याचं लग्न मोडणं म्हणजे तो नवराच आला नाही, तर हा भयंकर अनुभव आहे. तरी पण तिने पॉझिटिव्ह घेतलं, देवावर विश्वास ठेवला आणि त्या फिलिंगमधनं ती बाहेर पडली. तर लेखक पुढे काय सांगतोय, तुमच्या अचेतन मनात खोलवर वास्तव्य करून राहणाऱ्या अमर्याद बुद्धिमत्तेच्या सुरात सूर मिळवा. त्याच्या उत्तरावर इतका ठाम विश्वास बाळगा जितका विश्वास तुमच्या लहानपणी तुम्हाला कडेवर उचलून घेतल्यावर तुम्ही तुमच्या आईवडिलांवर ठेवला असेल. संतुलन आणि मानसिक स्वास्थ्याचा हाच राजमार्ग आहे. आता लेखक आपल्याला काय सांगतोय, तुमच्या अचेतन मनात खोलवर वास्तव्य करून राहणाऱ्या अमर्याद बुद्धिमत्तेच्या सुरात सूर मिळवा. लेखक सांगतोय आपलं जे सबकॉन्शियस माइंड आहे तिथे खोलवर कुठेतरी ही अमर्याद ताकद आहे, बुद्धिमत्ता आहे, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. आणि विश्वास कसा ठेवायचा आहे, जसं लहान मूल, लहान मुलांना आई वडील उचलून घेतात, त्यांना असं वाटतं की आपले आई वडील पाळतील आपल्याला, पाळतील नाही, त्यांना पूर्ण विश्वास असतो, तसा विश्वास ठेवा. संतुलन आणि मानसिक स्वास्थ्याचा हाच राजमार्ग आहे असं लेखक सांगतो. लग्न करणे चुकीचे आहे, लैंगिकता वाईट आहे, मी दुष्ट आहे, पुढचा टॉपिक घेतोय हा. माझे भाषण ऐकण्यासाठी आलेली एक तरुण स्त्री भाषण संपल्यानंतर माझ्याकडे आली.
तिचे नाव कॉरल होते असे ती म्हणाली. तिचा पोशाख पाहून मी स्तब्ध झालो. तिने प्लेन काळा पोशाख व काळे मोजे हातात घातले होते. तिचा चेहरा पिवळा पडला होता. चेहऱ्यावर लिपस्टिक किंवा इतर कोणत्याही मेकअपचं चिन्ह पण नव्हतं. तिचे वागणे अगदी अदब अदबशीर, हळूवार पण सतर्क, सावध होते. जणू काही तिच्या आसपासचे लोक अचानक रागाने भडकून उठतील अशी भीती वाटून दबून वागत होती. म्हणजे ती बाई जी लेडी होती ना, ती खूप अशी भीतीने अशी दबून वागत होती. लवकरच तिने मला सांगितले की तिचे संगोपन कसे झाले होते. तिला तिच्या आईने वाढवले होते. तिचे संस्कार असे होते की नृत्य करणे, पत्ते खेळणे, पोहणे, पुरुषांबरोबर हिंडणे हे पाप आहे. असं तिचं संस्कार, तिला असं सांगितलं गेलेलं लहानपणापासून की डान्स करायचं, पत्ते खेळायचं, पोहायचं किंवा पुरुषांबरोबर फिरायचं हे सगळं पाप असतं. तिच्या आईच्या मते सगळे पुरुष खराब असतात. लैंगिकता म्हणजे सैतान प्रेरित बाहेर खालीपणाशिवाय दुसरे काही नाही. जर ती असे वागली नाही आणि या आज्ञे आज्ञेचे शब्दशः पालन केले नाही तर ती अनंत काळासाठी नरकात जाईल, असं तिच्या आईने लहानपणापासून तिला सांगितलं होतं. हे सगळं वाईट असतं आणि तू जर असं वागलं नाही चांगलं तर तू नरकात जाशील. अशा संस्कारामुळे जेव्हा कॉरेल तिच्या सोबत काम करणाऱ्या तरुणाबरोबर बाहेर गेली तेव्हा तिला खूप अपराध्यासारखे वाटले. तिला खात्रीने वाटले की देव तिला शिक्षा करेल. तो तरुण तिला आवडायचा, जवळचा वाटायचा. त्याच्या लग्नाच्या मागणीला तिने नकार दिला. तिने मला सांगितल्याप्रमाणे लग्न करणे चुकीचे आहे, सेक्स वाईट आहे आणि वाईट आहे. तिच्या मनावर टाकण्यात आलेले तिच्या आईचे संस्कार तिच्या तोंडातून बोलत होते. अर्थातच ती तरुणी अपराध भावनाने ग्रस्त होती. का असणार नाही? आईच्या संस्कारासह जगणे तिच्यासाठी असंभव होते. पण त्याचबरोबर त्याच्यात काही चुकीचे आहे हा विचार टाळणेही अशक्य होते. पण त्याचबरोबर आपल्या सगळ्यांमध्ये प्रवाहित होत असलेले जीवनत्व खळाळून वाहण्यासाठी झगडत होते. मी कॉरलला सुचवले की तिने स्वतःला माफ करायला शिकण्याचा प्रयत्न करावा. क्षमा करणे म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी दुसरी गोष्ट सोडून देणे. तिने जीवनाच्या सत्यासाठी आणि स्वतःच्या मतासाठी या सगळ्या जुन्या विश्वासांना सोडून द्यावे. कॉरोल माझ्या दर आठ माझ्याकडे म्हणजे ती जी लेडी आहे लेखकाकडे दर वीकला यायची. दर आठवड्याला मी तिला या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे चेतन व अचेतन मनाच्या कार्याविषयी मला माहीत असलेले सगळे सांगितले. हळूहळू तिला दिसून आले की तिला एका अज्ञानी, अंधश्रद्धाळू, भुरसटलेल्या विचारांच्या आणि विफलता झेलणाऱ्या आईने संमोहित केले होते. तिचा ब्रेन वॉश केला होता. आता ती एक नवे तारुण्याने मुसमुसलेले जीवन जगायला लागली होती. माझ्या सूचनेवरून कॅरोल अधिक आकर्षक कपडे वापरू लागली. जवळच्या एका ब्युटी पार्लरमध्ये जाऊन तिने स्वतः अमुलार आमूलाग्र बदल घडवून आणला. डान्स शिकू लागली, ड्रायव्हिंग शिकली, स्विमिंग आणि पत्ते खेळणे शिकली, तरुण पुरुषांसोबत बोलू लागली. स्वतःच्या कौटुंबिक शि शिकवणीला विसरून जगण्यावर प्रेम करू लागली. जीवनाचे मोल समजू लागली. तिची स्वतःची आंतरिक प्रवृत्ती कशी आहे हे जाणून घेऊन तिला अनु अनुरूप अशा जोडीदाराची प्रार्थना करू लागली. अमर्याद तत्व तिच्याशी पूर्णपणे ताळमेळ साधणाऱ्या माणसाला तिच्याकडे आकर्षित करेल अशा श्रद्धेसह एका संध्याकाळी जेव्हा ती मला भेटून बाहेर पडत होती, तेव्हा माझ्या कचेरीबाहेर माझी वाट पाहत बसलेल्या एका माणसाशी मी सहज तिची ओळख करून दिली. सहा महिन्यानंतर त्यांनी लग्न केले. आजपर्यंत ते परस्परांसोबत आनंदाने जीवन जगत आहेत. आता ह्या हा जो एक्झाम्पल दिला आहे एका लेडीचं, त्यामध्ये पूर्ण लाईफ लाईफ चेंजिंग एक्झाम्पल आहे हे, की एक लहान एक मुलगी, लेडी म्हणजे मोठी काय बोलू शकतो, तरुणी, यंग मुलगी जी पूर्ण लहानपण अशा संस्कारात गेलं आहे की पुरुषांशी बोलायचं नाही, डान्स नाही करायचा किंवा असं अब्दीने राहायचं, मेकअप करायचा नाही. आणि लहान मुलांना आपण जे शिकवतो, म्हणजे आपल्या वाईट आई आईवडिलांनी जे आपल्याला लहानपणी शिकवलं आहे तेच अजूनपर्यंत आपल्या मनात असतं, ते सबकॉन्शियस माइंडमध्ये कोरलं गेलं असतं. सेम तिच्याबरोबर पण तेच झालेलं आहे. लहानपणापासून तिला तेच शिकवत होते तिची आई, तर तिच्या मनामध्ये तेच होतं. मग ती जेव्हा लेखकाला भेटली तेव्हा लेखकाने तिच्या सबकॉन्शियस माइंड आणि कॉन्शियस माइंड हे सगळं तिला दर आठवड्याला तो शिकवत होता. मग ह्याच्या मोरल ऑफ the story बोलतो आपण जसं, तर ह्या एक्झाम्पलवरनं आपण हे घेऊ शकतो की पूर्ण लहानपणापासून चुकीच्या सवयी की चुकीच्या समजुती ज्या मुलीच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये बसलेल्या आहेत त्यासुद्धा सगळ्या रफ होऊ शकतात आणि नवीन आणि चांगल्या आणि परफेक्ट सवयीसुद्धा आपण सबकॉन्शियस माइंडमध्ये टाकू शकतो. ह्या एक्झाम्पल मध्ये आपल्याला हे शिकायला मिळते की तिची पूर्ण लाईफच चेंज होऊन गेली.
बरे होण्यासाठी क्षमा आवश्यक असते, पुढचा टॉपिक आहे. आणि जे हे एका बुकमध्ये लिहिलेले दोन ओळी ह्याच्यात लिहिलं आहे. आणि जेव्हा तुम्ही प्रार्थनेसाठी उभे राहता, क्षमा करा जर कोणी तुम्ही कोणाला क्षमा करायला हवी असल्यास. आता ह्या काय सेंटेन्सचं पुढे एक्झा हे दिलं पूर्ण डिटेल. मानसिक शांती आणि निरामय आरोग्यासाठी इतरांना क्षमा करणे अत्यंत महत्त्वाचे असते. जर तुम्हाला संपूर्ण आरोग्य आणि सुख हवे असेल तर तुम्हाला दुखविणाऱ्या प्रत्येकाला तुम्ही माफ करायला हवे. दैवी व्यवस्थेशी स्वतःच्या विचारांचा ताळमेळ प्रस्थापित करून स्वतःला माफ करायला हवे. जोपर्यंत तुम्ही इतरांना आधी माफ करीत नाही तोपर्यंत स्वतःला पूर्णपणे माफ करू शकत नाही. स्वतःला क्षमा करण्यास नकार देणे म्हणजे आध्यात्मिक गर्व किंवा अज्ञान होय. मन हे आजारांचे कारण आहे असे मानणाऱ्या मनोदैहिक वैज्ञानिक क्षेत्रात आज सतत या गोष्टीवर जोर दिला जातो की द्वेष, धिक्कार, पश्चाताप आणि शत्रुत्व या भावनांमुळे सांधेदुखीपासून ते हृदयरोगापर्यंतचे अनेक आजार उद्भवतात. या नकारात्मक भावनांमधून निर्माण होणारा ताण तुमच्या रोगप्रतिकारक क्षमतेला कमकुवत करतो आणि तुम्ही कोणत्याही इन्फेक्शनला सहज बळी पडता. हे जे इकडे फिलिंग्स दिलेत ना, द्वेष, धिक्कार, पश्चाताप आणि शत्रुत्व, हे फिलिंग सतत सतत जर राहिलं ना आपल्या मनामध्ये, सतत कोणाविषयी पण सतत सतत येत राहिलं ना, तर सांधेदुखीपासून ते हृदयरोगापर्यंत अनेक रोग आपल्याला होऊ शकतात. पुढे जाऊन ह्या निगेटिव्ह फिलिंग्समुळे जो स्ट्रेस होतो आपल्या आपल्या बॉडीमध्ये, माइंडमध्ये जो स्ट्रेस होतो, त्यामुळे आपण आपली जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ना ती एकदम कमकुवत होते आणि कोणता पण इन्फेक्शन आपल्याला लवकर होतं. कारण हे सगळे जे फिलिंग्स आहेत ना ते आपण मनात ठेवतो. पुढे ताणातून निर्माण होणाऱ्या आजारांवर इलाज करणारे तज्ज्ञ समजतात की जे लोक दुखावले गेले आहेत, फसवले गेले आहेत, ज्यांना वाईट वागणूक मिळाली आहे, असे लोक त्यांना झालेल्या भावनिक जखमांमुळे सहसा त्यांना दुखवणाऱ्या लोकांबद्दल घृणा आणि तिरस्कार मनात बाळगून प्रतिक्रिया करीत असतात. इथे काय दिलंय की स्ट्रेस निर्माण होणाऱ्या आजारांवर, स्ट्रेसमुळे जे आता सांगितलं स्ट्रेसमुळे पण आजार होतात, त्या आजार आजारांवर जे इलाज करतात ना ते डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की जी लोकं दुखावली गेली आहेत आतमधून, जी लोकं फसवली गेली आहेत, ज्यांना वाईट वागणूक दिलेली आहे, ती लोकं आहेत ना त्यांना ना काय बोलतात भावनिक जखमा झालेल्या असतात. मग त्यांना ज्यांनी ज्या त्या जखमा दिलेल्या आहेत ना त्यांच्याबद्दल त्यांच्या मनात काय असतं, तिरस्कार असतो, ऑफकोर्स असणारच ना.
मग तिरस्कार मनामध्ये ठेवून ठेवून त्यांचं शरीर प्रतिक्रिया देत असतं. अशा प्रतिक्रियांमुळे त्यांच्या अचेतन मनात अश्वस्थाम अश्वस्थाम्याचे सतत चिघळणारे शल्य बोचत राहते व त्यामुळे त्यांना विविध आजार जडतात. त्याला एकच उपाय आहे, त्यांनी आपल्या त्या बोचऱ्या शल्याला कापून फेकलं पाहिजे. आणि असे करण्याचा एक व एक मात्र उपाय म्हणजे फॉरगिव्हनेस. इथे लेखक काय सांगतो की ह्या सगळ्या ह्या सगळ्या फिलिंग्स आपल्या मनात असतात. जर आपल्याला कोणी दुखावलंय, आपल्याला कोणी वाईट वागणूक दिली आहे, आपल्याला कोणी फसवलंय आणि काय असतं अजून, हा वाईट वागणूक दिली, तर ते आपल्या मनात त्या माणसाविषयी राहतं ना. मग सतत सतत तो माणूस समोर आला तरी आपल्या मनात राहतं, तो माणूस समोर नाही आहे तरी आपल्या मनात ते चित्र म्हणजे करत राहतो ना, आपण विचार करत राहतो. त्याने आपल्याला एकदाच दुखवलं असेल, त्याने आपल्याला एकदाच बोललं असेल, पण आपल्याला हजार वेळा आपण हर्ट करत असतो स्वतःला. मग त्याच्यावर उपाय काय? त्याच्यावर एकच उपाय, फॉरगिव्हनेस. फॉरगिव्हनेस हाच उपाय आहे. तर पुढचा टॉपिक आहे क्षमाशीलता म्हणजे प्रेमपूर्ण वागणे. तर हे आपण उद्या वाचूया. आज वीस मिनिटं झालेली आहेत. तर thank you, तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्यासाठी. आता नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईव्ह सेशन, माझं जे लाईव्ह सेक्शन असतं आपलं व्हिडिओ शॉर्ट अँड लाईव्ह सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही बाकीचे बुक जे मी वाचलेले आहेत ते पण ऐकू शकता. डे वाईज मी टाकलेले आहे, प्लेलिस्ट बनवून पण टाकलेली आहे, शॉर्ट पण बघू शकता, माझे व्हिडिओज पण बघू शकता. आणि तुम्हाला हे बुक वाचायचं असेल the power of your subconscious mind, तर हे बुक इंग्लिशमध्ये आहे, हिंदीमध्ये आहे, सगळ्या भाषांमध्ये मिळतं आहे, ॲमेझॉनवर मिळतं आहे. माझ्याकडे मराठी होतं म्हणून मी मराठी वाचलं आणि तुम्हाला पण वाचून दाखवलं. आणि ज्यांना वेळ नसेल त्यांना माझा व्हिडिओ पाठवा, दोघांचं पण काम होईल. Thank you. आपण उद्या भेटूया. बाय.